नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या youtube channelवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 27 नोव्हेंबर 2025. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 6200 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 18 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3200 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 870 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 250 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1875 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 32,900 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1350 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1080 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे 1,87,118 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6398 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 2025 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2345 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2300 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 5800 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली आहे 54,578 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 580 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 13,000 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 77 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 34,999 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये.
बाजार समिती धाराशिव, आवक आलेली 1499 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 39 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. धन्यवाद.